नमस्कार, मी अयारा. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. राज्यस्तरीय रील्स स्पर्धेत उत्कृष्ट अभिनेता म्हणून शेख राहील सन्मानित. सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद सर यांचा मुलगा शेख राहील याला उत्कृष्ट अभिनेता म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तर्फे महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. शेख राहील छत्रपती संभाजीनगर येथील सायली चॅरिटेबल ट्रस्ट संचालित कॉलेज ऑफ होमिओपॅथी येथे वैद्यकीय पदवीचे शिक्षण घेत आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तर्फे आयोजित जनजागृती अभियानांतर्गत राज्यस्तरीय सप्तरंग रील्स स्पर्धा अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम या विषयावर आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विजयी स्पर्धकांना रुक्मिणी हॉल, एम जी एम campus, Chhatrapati Sambhajinagar येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते शेख राहीलला उत्कृष्ट अभिनेता म्हणून सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र श्री वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक श्री डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह आदीसह उपस्थित होते. शेख राहीलच्या या यशाबद्दल सायली चॅरिटेबल ट्रस्ट संचालित कॉलेज ऑफ होमिओपॅथीच्या प्राचार्य श्रीमती डॉक्टर उमा पी कुलकर्णीसह प्राध्यापकांनी अभिनंदन करून पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. या पुरस्काराबद्दल शेख राहीलचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.